सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खराबवाडी गावातील सारा सिटी रस्त्यावरील एका हॉटेलात वेटरचा खून. खराबवाडी गावातील सारा सिटी रोड लगत असणाऱ्या एका हॉटेलात वस्ताद आणि वेटरमध्ये झालेल्या वादावादीत वस्तादनं विजय विनायक पांचाळे वयवर्ष पस्तीस या वेटरचा चाकूनं गळा कापून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एका हॉटेलात खून झाल्यानं खराबवाडी गावात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीवरून खराबवाडी गावातील सारा सिटी रोडला एका प्रतिष्ठित हॉटेलात रोटी वस्ताद आणि वेटर यांच्यात किरकोळ शिवीगाळ होऊन त्यांचं मोठ्या भांडणात रूपांतर होऊन रोटी वस्ताद यानं वेटरच्या गळ्यावर चाकूनं वार करून खून केला असल्याची धक्कादायक घटना घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. उदय उर्फ सुनील गिरी वय वर्ष पस्तीस, राहणार ऐश्वर्या हॉटेल खराबवाडी चाकण, मूळ राहणार जमगई पोस्ट मोडीलाडी सोनभद्री उत्तर प्रदेश असं आरोपीचं नाव असून आरोपीस गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकानं ताब्यात घेऊन अटक केली आहे. घटनास्थळी चाकण विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर व म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. या घटनेचा पुढील तपास म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.